कुमार विद्या मंदिर तमदलगे येथील 22 लाखाची विकास कामे पूर्ण केली: श्रेणिक घोडावत. कुमार विद्या मंदिर तमदलगे येथे घोडावत कंझ्युमर लिमिटेडच्या CSR fund आणि संजय घोडावत फाउंडेशन यांच्या माध्यमातून शाळेतील विविध विकास कामांचे हस्तांतरण सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात घोडावत कंझ्युमर लिमिटेडचे MD Shrenik Ghodawat, director Saloni Ghodawat, director Rajesh Ghodawat आणि क्वालिटी आणि सस्टेनेबिलिटी हेड थिप्पेस्वामी पापारेड्डी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभात यशवंत पेठे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व परिचय केले. शाळेतील सुधारणा घोडावत कंझ्युमर लिमिटेडच्या CMR फंडातून आणि तमदलगे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने शक्य झाले आहेत. या उपक्रमांतर्गत शाळेची इमारत, कूलिंग सिस्टीम, शाळेची मैदानाची स्थिती सुधारली असून शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. श्रेणिक घोडावत आणि विद्यार्थ्यांना संघर्ष करत असताना अपयशावर मात करून धैर्याने यश मिळवण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायक ठरले आहेत. डायरेक्टर सौ सलोनी घोडावत यांनी मुलींना शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल प्रोत्साहित करून मदतीसाठी घोडावत कुटुंब नेहमी तत्पर राहील असे आश्वासन यावेळी दिले आहे. गावातील उपसरपंच पुरुषोत्तम शिरसेट यांनी शाळेच्या विकासासाठी घोडावत कुटुंबाच्या योगदानाचे कौतुक केले व भविष्यात अशा योगदानाची अपेक्षा व्यक्त केली. ESG manager Pravin Digraj यांनी कार्यक्रमात देशाच्या विकासासाठी शिक्षण व आरोग्य क्षेत्रात योग्य पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून घोडावत कंझ्युमर लिमिटेडचे फ्युचर फर्स्ट या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शाळेतील सुधारणा करण्यात आली असून 22 लाख रुपयाच्या कामाची पूर्तता पूर्ण केली आहे, अशी माहिती दिली. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक अरुण नागरगोजे, विद्यार्थी, शिक्षकवृंद, सरपंच, उपसरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. संजय घोडावत ग्रुपचे चेअरमन, घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत यांनी सर्वांचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व स्तरावरून घोडावत कंझ्युमर लिमिटेडच्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.